प्रत्येकीला असं वाटतं की आपली त्वचा ही स्वच्छ, मऊ आणि चमकदार असावी. ऐन तिसीमध्ये तर चेहऱ्यावर सुरकुत्या येतात, वांग येतात आणि ते येऊ नये म्हणून प्रत्येक महिलांनी आपली त्वचा सुंदर, मऊ, लुसलुशीत होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे जाणून घेऊयात. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी pradnya तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. वयाच्या 30व्या वर्षी आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात, काळे डाग पडतात, वांग येतात, पिंपल्स यायला सुरुवात झालेली असते आणि पिंपल्सचे डागसुद्धा कायमस्वरूपी आपल्या चेहऱ्यावरती राहतात. मग आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येऊ नयेत, वांग येऊ नयेत, काळे डाग जावेत यासाठी कोणकोणते घरगुती उपाय करायचे जाणून घेऊयात. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला मसाज करा. चेहऱ्याला तेलाने मसाज केल्याने रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे स्नायूंना आराम मिळतो आणि सुरकुत्या येणं थांबतात. त्यामुळे दररोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी खोबऱ्याच्या तेलाने किंवा तेलाच्या तिळाने आपल्या चेहऱ्यावर मसाज करायचे आहे व त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून काढायचा आहे. झोपण्यापूर्वी नेहमी थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरील बॅक्टेरिया आणि घाण साफ होण्यासाठी मदत होते. चेहरा धुण्यासाठी तुम्ही कोणताही फेसवॉश इथे वापरू शकता. चेहरा धुतल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती मुरूम येत नाहीत आणि तसेच रात्री शांत झोपसुद्धा लागत असते. त्यामुळे प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक महिलेने संध्याकाळी झोपण्यापूर्वी थंड पाण्याने चेहरा धुवायला मात्र विसरायचं अजिबात नाही. चेहरा स्वच्छ धुवून झाल्यानंतर तसंच झोपायचं नाही, तर चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपली त्वचा ही हायड्रेटेड राहते आणि दुसऱ्या दिवशी आपला चेहरा हे चमकदार दिसायला मदत होतो, तेजस्वी दिसायला मदत होतो. त्यामुळे झोपण्यापूर्वी मॉइश्चरायझर लावायला सुद्धा विसरायचं नाही व तसेच आपल्या हातांना, पायांना बॉडी लोशनसुद्धा लावायचं आहे, जेणेकरून आपले जे हातपाय आहेत ते सुद्धा हायड्रेटेड राहतील आणि उलणार नाहीत. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट करायला अजिबात विसरायचं नाही. बऱ्याच स्त्रियांना ऐन तिशीमध्ये पायांना म्हणजेच टाचांना भेगा पडतात आणि टाचा उलतात. मग हे होऊ नये म्हणून रात्री झोपण्यापूर्वी पायांना बॉडी लोशन लावायचं आहे, पायांच्या बोटांना बॉडी लोशन लावायचं आहे, छान त्यांना मसाज करायचा आहे, तळ पायांना, टाचांना बॉडी लोशन लावायचं आहे व त्यानंतर पायांना रात्री झोपण्यापूर्वी सॉक्स घालून झोपायचं आहे, जेणेकरून टाचा उलणार नाहीत आणि उरलेल्या ज्या टाचा आहेत तर त्या मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्यातल्या वरच्या खपल्या निघतील आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या ज्या टाचा आहेत त्या टवटवीत होतील. हे असं तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या उरलेल्या टाचा कमी व्हायला मदत झालेली दिसून येईल. प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपले ओठ हे गुलाबासारखे छान सुंदर असावेत, पण त्यासाठी आपल्या ओठांची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे संध्याकाळी झोपण्यापूर्वी प्रत्येक स्त्रीने आपल्या ओठांवरती नाईट स्लीपिंग मास्क लावायचा आहे. यावरती डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. पण हा मास्क लावल्यामुळे आपले जे ओठ आहेत तर ते छान होतात, हायड्रेटेड राहतात. जर काही खराब स्किन असेल आपल्या ओठांवरती तर ते निघून जाते. काळी जर ओठ पडलेले असतील तर ते सुद्धा निघून जाण्यासाठी मदत होते. त्यामुळे संध्याकाळी न विसरता आपल्या ओठांवरती नाईट स्लीपिंग मास्क लावायला अजिबात विसरायचं नाही. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.